सोनवणे साहेब नवी महानगरपालिकेच्या सेवेमध्ये बत्तीस वर्षाचा कार्यकाल पूर्ण करून आज सेवानिवृत्त होत आहेत. जवळपास ते त्यांची सर्व्हिस एकतीस वर्ष अकरा महिने आणि पाच दिवस एवढी झालेली आहे. कारण मी मोरबेला आमचा सत्य झाला त्यावेळेस त्यांनी परफेक्ट सांगितलं म्हणून ते लक्षात आहे की एकतीस वर्ष अकरा महिने हां
आज एक दिवस वाढला असेल, सहा दिवस झाले असतील किंवा पाच दिवस.
पाचच दिवस.
बघून आता बघूया.
तर त्या एवढी प्रदीर्घ सर्व्हिस त्यांची सेवा हे झालेली आहे. आणि त्यांचा अनुभव हे असं होतं की ते ज्यावेळेस महापालिकेत ज्युनियर इंजिनियर लागले म्हणून लागले त्यावेळेस ते पाणी पुरवठा विभागातच लागले आणि आज योगायोगाने ते मोरबे विभागातून म्हणजे पाणी पुरवठा याच्यातूनच तुम्ही रिटायर होत आहेत. हा एक फार मोठा योगायोग आहे कार्यकारी अभियंता म्हणून. आणि त्यांनी कार्य ज्युनियर इंजिनियर पदी काम करताना तसेच उपअभियंतापदी काम करताना सर्व विभागात जवळपास मोस्टली नेहरू विभाग आणि पाणी पुरवठा विभाग, नंतर पी एच ई डिपार्टमेंटमध्ये सुद्धा काम केलेलं आहे साहेबांनी. म्हणजे सर्व विभागात काम करून आज ते प्रदीर्घ सेवेनंतर सेवानिवृत्त होत आहेत. तरी त्यांच्या सेवानिवृत्तीचा हा जो आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे यासाठी जे आपण सर्व उपस्थित आहात, तरी मी त्यांना या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांचं पुढील उर्वरित आयुष्य सुखसमाधानाचं व आरोग्यदायी जावो आणि त्यांना कुटुंबाला आता वेळ देता यावं आणि त्यांच्या बाकीच्या उर्वरित इच्छा आता पूर्ण हो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
इकडे साहेबांचं त्यामुळे बोलून घ्या, बोलून घ्या. एक मिनिट नंतर बोलतो, कार्यक्रम चालू आहे माझा. सोनवणे साहेब.
ॲक्च्युली सुरुवातीलाच झाली होती. माझी काकू जिल्हा परिषदेत होती, तिथेच ते सुरुवातीला होते. त्यामुळे काकूच्या थ्रू त्यांची मी लागल्या लागल्या त्यांना ओळख करून दिली, त्यामुळे माझा परिचय तेव्हापासूनचा आहे. त्यामुळे आता त्यांच्या निवृत्तीनंतर मला मला आणि बाकी सगळ्यांनाही थोडीशी पोकळी जाणवेलच. माझी इच्छा होती की ते शासनाकडनं अठ्ठावन्नचा साठ निवृत्ती वय ते असताना झालं असतं तर बरं आलं असतं, अजून दोन वर्ष मिळालं असतं काम करायला. पण ठीक आहे, शेवटी प्रत्येकाला निवृत्ती ही आज न उद्या येणारच आहे. त्यामुळे थोडंसं मन भरून आलेलं असलं तरी आपण आनंदाने आणि अतिशय समाधानाने त्यांना निरोप समारंभासाठी जमलेलो आहोत. तर या प्रसंगी त्यांचा मी त्यांना अतिशय चांगलं आयुष्य आणि तसं ते काय स्वस्थ बसण्यातले नाही, त्यामुळे ते कार्यरत राहतील कुठल्या ना कुठल्या तरी कामाविषयी याची खात्री आहे. त्यांना निरोगी आणि दीर्घायुष्य चिंता आणि पुढील कारकिर्दीस शुभेच्छा देतो.
कनिष्ठ अभियंता उपअभियंता आणि त्यांचे कुटुंबीय. नेरूळवाडला जॉईन झालो होतो तेव्हा चिचारे साहेब होते आणि तेव्हा साहेब मला वाटतं आम्हाला नेहमी इथे नेरूळ, नंतर सारसोळे ह्या भागात मोटरसायकल फिरताना दिसले. मी त्यांना विचारलं, ह्या कोण आपले इंजिनियर आहेत किंवा कोण आहे? ते म्हणजे हे आपले वॉटर सप्लायचे इंजिनियर. तेव्हा मला नंतर कळलं की तुम्ही सारखे ते हिरो होंडा मोटरसायकलवर ते वॉटर सप्लायला होते. तेव्हा आपल्याकडे गाव गावठाण होतं.
मोटरसायकल महापालिकेने दिल्या होत्या ना लोन, लोन
हा हा आणि नोडल आपल्याकडे नोडल नोडल कुठलाही भाग नव्हता, त्यामुळे ते आणि सारखे ते लिकेज हे ते फिरतच असायचं सारखं.
त्यावेळी घेतल्या होत्या सुरुवातीला.
पण तेव्हापासून तेव्हा मला नंतर कळालं की हे किती कामसू आणि किती हे मेहनती अभियंता आहेत. आणि ते नंतर त्यांचं आत्ताचा अनुभव सांगायचं झालं तर त्यांचं दप्तरमध्ये रेकॉर्डिंग, रेकॉर्ड किपिंग, नंतर ड्राफ्टिंग हे ते आम्ही बरेच त्यांना फॉलो करतो तसं. आणि आत्ता त्यांची पण सेवा झालीच आहे, तर पुढील आयुष्यासाठी त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना मी सदिच्छा व्यक्त करतो आणि त्यांचं पुढचं आयुष्य सुखासमाधानाने आणि चांगल्या आरोग्यदायी जावं एवढं बोलून माझ्या भाषण संपवतो.
बसा.
बोलत नाही करतो सारखे बोला.
हनुमान हनुमान आता.
हो ना.
मोर मोरबे विभागातील कार्यकारी अभियंता श्री सोनवणे साहेब यांनी एक वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. त्याप्रसंगी उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचारी वृंद यांचे मी आभार मानतो. दोन हजार तेरापासून मी साहेबांकडे काम करत आहे. काम करत असताना मला कुठल्याही प्रकारची अडचण किंवा त्रास झालेला नाही. तसेच मला आर्थिक बाबीची कधी चणचण भासली नाही. साहेब हे सोन्यासारखे आहेत नावाप्रमाणे, सोन्याच्या पलीकडे ते पैशासारखे आहेत. ज्यांच्या संपर्कात ते गेले किंवा जो त्यांच्या संपर्कात आला त्याचं सोनं झाल्याशिवाय होत राहत नाही. तसेच साहेबांना माझ्या व माझ्या परिवाराकडनं सेवानिवृत्तीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
पण सोनवणे साहेब एक असायचे आम्हाला आधारस्तंभ, आम्ही त्यांना जाऊन विचारायचो. तसे निलपाल साहेब आणि हे पण होते, पण सोनवणे साहेब आम्हाला जवळचे वाटायचे आणि ते आमचे सहकारी होते. आणि नंतर मला वाटतं की आम्ही बेलापूरला असताना आम्ही एकत्र काम केलं होतं. बेलापूरला मी, पळकर आणि सोनवणे साहेब होतो. हे अत्यंत शांत, संयमी, कुठलाही माणूस आला तरी त्याला शांतपणे बोलणार, त्याची काय अडचण आहे ती समजून घेणार आणि त्याला व्यवस्थित मार्गदर्शन करणं हे सोनवणे साहेबांचं हातखंड आलं. पण त्यांचा कधी अति झालं का मग ते खूप हे अनकंट्रोल होऊन जायचे. मग मग त्यांना खूप हे व्हायचं, मग त्यांना सांभाळायला आम्हाला लागायचं, बाबा नाही आता शांत हो किंवा, पण ते खूप शांत राहायचे म्हणजे असं. आणि कामामध्ये त्यांचा खूप सिन्सिअरपणा, कुठलंही काम असेल तर ते स्वतः जाऊन बघून घेणं, समजून घेणं आणि त्या कॉन्ट्रॅक्टरच्या मागे लागणं, सर्व काम करून घेणं, हे त्यांचा हातखंडा होता. तर आज ते रिटायर होतात, त्यांना सेवानिवृत्तीच्या खूप शुभेच्छा. त्यांचं पुढील आयुष्य सुखाचे समृद्धीत जावं आणि त्यांनी कुटुंबही आज आले तर कुटुंबांना आता त्यांनी वेळ द्यावा ही विनंती.
हा तुकाराम.
तो थोडा वेगळा होता जिल्हा परिषदचा. तर त्या पिरियडला हे झाले, नेरपगार साहेब झाले किंवा आपले चिचारे साहेब तर माझे संबंध एकदमच जवळचे होते. तर असे मग आमचे संबंध जुळत जुळत मग आम्ही ज्या वेळेला कुठले संकटकाळ असेल त्यावेळेला वॉटर सप्लायची कुठली गोष्ट झाली तर आम्ही दोघंच आमची अपॉइंटमेंट व्हायची. नेरपगार साहेबांवर एक प्रसंग आलेला बदलीचा, बांधकामातून त्यांना ट्रान्सफर झाली, त्यावेळेलाही नेरपगार साहेब बोलले, अरे बाबा तुम्ही दोघं आहेत, आता काय बांधकामला जाऊ नका, कारण वॉटर सप्लाय नव्याने आले, आठवत असेल आपल्याला. <laughs> त्यावेळेला मी झोन टूला आणि झोन वनला आणि अशी आमची हे होती, त्यावेळेला मॅडम मी होत्या. तर अशा प्रकारचं मग पण त्यांनी काम केलं. जसं नेरपगार साहेबांनी नंतर या आठवण काढली का बाबा यांनी या लोकांनी कामं केली, तर असं त्यांचा तो स्वभाव आणि चिकाटी. आणि दुसरी गोष्ट असं पण नाही जसं संख्ये म्हटले का बाबा त्यांचं एखाद्याला समजवण्याची पद्धती फार वेगळी होती, म्हणजे तो ते काय बोलतात ते बाजूवाल्याला पण कधी कधी ऐकायला नाही जायचं आणि नंतर मग कळायचं काय, समजा तो समोरचा ऐकत नाही, मग ते हे म्हटल्याप्रमाणे हातीसारखं आहे त्यांचं. म्हणजे हाती कसं आहे दिसताना गरीब तर नंतर पिसाळल्यानंतर एकदम एकदमच हे व्हायचे ते, मग समोरचा ते म्हणजे त्यांच्या पुढे मग ते कुणाचंही राजकीय असो का या एखाद्या अधिकारी वर्गात वर्गाचा असो, मग ते जेव्हा त्यांचं हे झाल्यानंतर त्यांना शांत करायला लागायचं, अरे बाबा काय झालं काय नाही असं. तर अशा प्रकारचा पण त्यांचा कंट्रोल असायचा कामावरती पण. तर अशा प्रकारे एक संबंध होते आमचे. आणि त्यांनी जी कामं केली आहेत विविध क्षेत्रामध्ये, आता पाणी पुरवठ्यातच मला वाटतं जास्त काळ आप आपला गेलेला आहे, म्हणजे तुमचाही तर बांधकाम पाणी पुरवठा बांधकाम पाणी पुरवठा अशामध्ये त्यांना भरपूर त्या कामाचा अनुभव आला. त्यानंतर त्यांनी सायन्स पार्क मोरबे एंडला तर म्हणजे महापालिकेचं वितरण व्यवस्था पण त्यांच्याकडे आली, शिंदे साहेबांकडे पण आहेत ते. तर अशा परिस्थितीत ते त्यांनी काम ते करण्याचं पूर्ण कसोशीने मी बघितलं, त्यांची मेहनत कसोशीने प्रयत्न करतात. त्याच्यानंतर ते जोपर्यंत मार्गी लागत नाही तोपर्यंत त्यांची चिकाटी आहे कामामध्ये आणि कुटुंबालाही तेवढाच वेळ देणार. मग ते काम त्यांना कुटुंबाकडून म्हणजे वहिनी तुमचं खरोखर फॉलोअप आहे, <laughs> त्यांना उशीर झाल्यानंतर ते ते आम्हालाही सोडून जायचे कधी कधी.
एवढा धाक होता त्यांना.
आम्हाला एवढं म्हणजे तुमचं हे होतं, ते नेहमी बोलायचे पण. मग त्यांना आमचे सहकारी बॉस पण बोलले तरी ते बोलायचे नाही नाही मला जरा महत्वाचं काम निघालं. म्हणजे अशा प्रकारचं त्यांचं हे म्हणजे घरी तेवढंच लक्ष होतं ॲक्च्युली. म्हणजे बऱ्याच वेळेला मी कुटुंबाचे त्यांची फॅमिली त्यांच्याकडे लक्ष देते. बऱ्याच वेळा आम्ही एकत्र म्हणजे मी घरी पण कार्यक्रमाला त्यांच्या खाजगीमध्ये आलेलो आहे. वहिनींचाही स्वभाव तसा प्रेमळ आहे अतिशय, त्याच्यानंतर माणुसकीचा आहे. ते समोरच्या माणसाला नेहमी म्हणजे इज्जतीने किंवा ह्याच्याने जरी ते नसले तरी विचारपूस करणार. त्यांच्यानंतर त्यांचा मुलगाही त्यांना आता चांगलं सहकार्य करतोय सगळ्या बाबतीत, म्हणजे घरच्या अडचणीत. मुलीचंही लग्न झालं बघा ह्या वर्ष त्यांना चोवीस म्हणजे किती लकी आहे. मी त्या दिवशी कालच म्हटलं त्यांना का त्या ह्याच्यामध्ये त्यांच्या मुलीचीही लग्न झाले, त्याच्यानंतर त्यांची नोकरीची संपुष्टात म्हणजे सेवानिवृत्तीचं याच वेळेला टेनर झालं. आणि ते म्हणजे पंचवीससाठी आता तयारी म्हणजे आता फुल म्हणजे त्यांना अनलिमिटेड आहे, त्यामुळे नोकरीचं न टेन्शन घेता न हे करता म्हणजे पंचवीसची बॅटिंग आणि पुढे कंटिन्यू राहील. आणि तुमचं सहकार्य मला म्हणजे आम्हाला तुमची पोकळी जाणवेल. सगळ्या कुछ यूं विदा लेना ना रखना कोई गिला शिकवा, गमों को दिल से मिटा देना, रखना याद सब सबक सारे, पर दर्द अपने भुला देना, आने वाले कल को खुशियों से सजा देना.
वा.
असं म्हणून मी सोनवणे साहेबांना त्यांच्या भविष्य काळासाठी आणि कुटुंबालाही त्यांचं लाईफ आणि हे सगळंच व्यवस्थित जावं. आणि आता त्यांच्यावर जी जबाबदारी येणार आहे, जे शहर अभियंता साहेब बोलले म्हणजे ती कन्फर्म न्यूजच असेल, <laughs> ती त्यांनी व्यवस्थित पेलावं आणि आनंदात आणि सुखाने जीवन जगावं, ही माझं मी भाषण संपवू शकतो.
अ, त्यांची निवृत्ती होते त्यांना मी पहिले प्रथम हार्दिक अभिनंदन करते आपल्या सर्व विभागामार्फत. अ, आम्ही सगळे एकत्र जॉईन झालो ब्याण्णव त्र्याण्णवमध्ये. मी एक एक त्र्याण्णवला फर्स्ट जॉईनिंग डेट आहे आणि आमचे सगळेजण आपली हे थर्टी फर्स्टला आहेत, एक दो पंधरा दिवस नंतर ते जॉईनिंग आधी दुसरीकडे होते. आम्ही सगळेजण असं एकत्र काम केलं आहे. त्यावेळेला अगदी सगळे नवीन नवीन जॉईन झाल्यावर प्रत्येकजण एकमेकांशी बोलून हे करून इथे जॉईन होऊन आज एवढे वर्ष झाले, कसे दिवस संपले ते समजलंच नाही इथे काम करताना. आणि साहेबांनी सगळ्यांशी, हे आमच्या गावाचे कडचेच आहेत आणि ह्यांच्याबरोबर सगळे चांगले संबंध आहेत, म्हणजे सगळ्यांशीच आहेत, असा काही प्रश्न नाही, पण खूप चांगलं सगळ्यांनी कधी पण हेल्प केलेली आहे. आणि खरंच आनंद होतो की आज एवढ्या वर्षानंतर आपण जेव्हा सक्सेसफुल रिटायरमेंट जे आहे ते त्यांच्यासाठी त्यांना खरंच पूर्णपणे परत एकदा हार्दिक अभिनंदन आणि all the best for future life.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या सेवेमधून विहित वयोमानानुसार निवृत्त होणारे आणि ह्या त्यांच्या सत्काराला उपस्थित असणारे त्यांचे सर्व कुटुंबीय आणि महापालिकेतील शहर अभियंता राजवाड साहेब, सर्व कार्यकारी अभियंता, उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, इतर अधिकारी कर्मचारी, तसेच पत्रकार मित्र,
अरे हा पत्रकार मित्र आम्ही क्षुल्लक असल्यामुळे विसरतो.
सापच वाटतो तुम्हाला.
या सर्वांचं स्वागत करून हा जो निरोप समारंभ होत आहे, त्यांनी आत्ताच सांगितले बत्तीस वर्ष सेवा त्र्याण्णव ते आतापर्यंत बत्तीस म्हणजे बत्तीस वर्षाची प्रदीर्घ सेवा इथं पूर्ण करून आज ते निवृत्त होत आहेत.
त्र्याण्णव आजपर्यंत
आणि ती सुरुवात त्यांची जिल्हा परिषदमधून महापालिका महापालिकेत आले तर जसं वास्तवडे साहेबांनी सांगितले की वॉटर सप्लाय वॉटर सप्लाय आपण नुकताच त्यावेळी घेतला होता, तर सिडकोकडून, तर हे ट्रेनिंग सिडकोमध्ये करताना हे एकत्र सगळे होते, त्यामुळं त्यांची सेवा कनिष्ठ अभियंता म्हणून पाणी पुरवठ्यामध्ये जास्त झाली त्यांची.
घेतला नाही परत. खरं आहे.
आणि त्याच्यानंतर मग
स्टार्टिंगला स्टार्टिंग
शेवट शेवट
सतरा वर्ष झालं.
सतरा वर्ष पाणी पुरवठा, त्यानंतर उपअभियंता, त्यांनी कार्यकारी अभियंता म्हणून मग वाशी तुर्भे
वाशी तुर्भे
वाशी तुर्भे
वाशी तुर्भे नेरूळ वाशी तुर्भे
दोन हजार आठ पासून
नेरूळ.
नेरूळ नेरूळ नंतर नेरूळला जास्त वर्ष काम
नेरूळ नेरूळला जास्त झालं, साडेआठ
जेस्ती हां नेरूळ
केले. आणि त्यानंतर काही काळ मधल्या काळात काही दिघाला
मालमत्ता
मोबाईल मालमत्ता पण होतं वाटतं.
थोडे दिवस, हां मालमत्ता आणि दिघा आणि नंतर
मालमत्ता
हां,
ठाणे बेलापूर रोड, असं सर्वच
ठाणे बेलापूर
सर्व बाजूने
नवी मुंबई पालिकेच्या सगळा मोरवे
मोरवे
मोरबे मेन.
म्हणजे <laughs> मेन राहिला.
नेरूळ
हा नेरूळला जास्त गेले आणि मोरबेला मोरबेला पण
दोन वर्ष झाले, अडीच वर्ष झाले दोन.
अडीच वर्ष सेवा, म्हणजे सर्व विभागात काम केलं.
सर्व विभागात काम केलं.
आधी पण केलं होतं ना तगावकर साहेबांकडे, आधी पण केलं होतं.
त्याच्यामध्ये मोरबेला हां
चार्ज होता त्यांचा मिस्त्री साहेबांचा.
म्हणजे अशा पद्धतीनं पाणी पुरवठा आणि सगळ्याच ह्याच्याच महापालिकेच्या अभियांत्रिकी विभागामध्ये त्यांनी काम केलं, सगळ्या भागात काम केलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारची सेवा दिलेली आहे महापालिकेला. सगळ्यांनाच माहिती आहे, ते खूप सिन्सिअरली काम करायचे आणि अगदी खाली कनिष्ठ अभियंतापासून आल्यामुळे सगळ्या खालच्या लेवलपर्यंत बघण्याची त्यांची होती, बघायचे ते काम शेवटपर्यंत. खूप चांगलं काम केलं त्यांचं. आणखी एक गुण म्हणजे महापालिकेचे कुठलेही फंक्शन असायचे त्याचे पूर्ण
ते जेवणाचे
श्रीदेवीनं भाग घ्यायचा.
हां ते भाग घ्यायचेच,
जेवणाचे
आणि मेनू ठरवायचा.
पण त्यांच्याकडं मेन हा मेजवानीचा तो एक भाग असायचा की ते त्यांचे आणि ते सगळे पदार्थ काय ठेवायचे काय,
जिभेला लय चव आहे.
Menu menu.
त्यामुळे ते खूप, त्यामुळे त्यांना मला वाटतं मुलांची आणि मुलींचे लग्न करताना खूप सोपं गेलं असेल.
कौटुंबिक कौटुंबिक जबाबदारीतनं पण ते पार पडलेत. मुलं मुलांचे मुलीचे लग्न झालेत, त्यामुळे ते तशी जबाबदारी काय राहिलेलं नाही आहे त्यांची.
हो.
आणि महापालिकेची चांगला तुम्ही सेवा केलेली आहे आणि आता पुढे पण तुम्ही कार्यरत राहावं राहणार आहे असं समजतंय आणि कार्यरत राहा. तुमचे पुढचं आयुष्य तुम्हाला एकदम सुख समाधानी आणि आनंदाचं जावं आणि तुम्ही तुमच्या छंद जोपासणे आणि जे काही आहे त्याच्यात व्यस्त राहा या अपेक्षा करतो आणि महापालिकेच्या वतीने तुम्हाला पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
वयानुसार निवृत्त व्हायचंच आहे. त्या अनुषंगाने माझ्या मते एक महिन्यापासून आमची तयारी चालू होती. एक महिना राहिला, दिवस नंतर दिवस दिवस मोजले, असं करत करत आजचा दिवस सोनवणे साहेबांचा आलेला आहे. ॲक्च्युली आपले माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांचं निधन झाल्यामुळं उद्या होणारा कार्यक्रम ॲक्च्युली एक जानेवारीला करतो आपण, एकतीस डिसेंबरला निवृत्त आहे. पण उद्याचे कार्यक्रम सगळे रद्द झालेले आहेत, म्हणून आपण आज कार्यक्रम घेतलेला आहे. सोनवणे साहेबांना मी त्यांच्या पुढील आयुष्यात त्यांचं आयुष्य चांगलं जावं, सुख समृद्धीत जावं अशी विनंती करतो आणि त्यांनी त्यांच्या तब्येतीकडे लक्ष द्यावं. त्यांना मध्ये आम्ही दोन तीन वर्षापूर्वी बॅडमिंटनवर खेळ खेळण्यासाठी घेऊन जात होतो, म्हणून त्यांनी त्यांनी मध्येच सोडून दिलं मध्ये.
प्रसंग आलाय. एकच दिवसात जास्त केलं.
कालच त्यांनी एक गोड बातमी सांगितली की बाबा मी रिटायर झाल्यानंतर मंत्र्याकडे जायची इच्छा आहे माझी. त्यांना ते चांगले तिथे करतील, पण त्यांचा सगळा अनुभव तिथं पणाला लावून ते मंत्र्यांसोबत चांगलं काम करतील. तर त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो आणि दोन शब्द.
विभागामध्ये सध्या कार्यरत आहे. खरं तर म- एकदम मजेची गोष्ट म्हणजे त्यांचा जेवढा कार्यकाल झाला आहे तेवढाच आता माझा उरलेला आहे. <laughs> आपण म्हणू शकतो की ही अ, दुसरी पिढी सुरू होते आजपासून. मी तर खूप खुश आहे की त्यांच्या प्रत्येक अनुभवाचा माझ्या करिअरमध्ये मला खूप फायदा होणार. आता अ, महाराष्ट्र शासन आणि हे एक सेमी गव्हर्नमेंट बॉडीकडे बघताना मला एक फरक जाणवतो की इथले जे अभियंते आहेत ते एकाच वेळी खूप मल्टिपल कामामध्ये व्यस्त असतात आणि खूप मल्टिपल कार्यभार एका वेळी खूप छान सांभाळतात. तर तीच गोष्ट मला माझ्या विभागामध्ये इम्प्लिमेंट करण्यासाठी माझ्या प्रिय सासऱ्यां थ्रू खूप मदत होणार आहे. आणि अ, इथे स- सगळ्यांनी सगळे इथे जमल्याबद्दल मी सगळ्यांचे आभारी मानतो. धन्यवाद.
खास आहे, कारण आज आपण बाबा तुमच्या दीर्घ आणि यशस्वी कारकिर्दीला निरोप देत आहोत. तुमच्या इतक्या वर्षाच्या मेहनतीनंतर आराम करण्याची आणि तुमच्या आवडीच्या गोष्टी करण्याची वेळ आली आहे.
तुम्ही आयुष्यभर कठोर परिश्रम केले आणि आपल्या कुटुंबाची जबाबदारी उत्तम प्रकारे सांभाळली. तुमच्या कष्टामुळे आम्हाला आम चांगले शिक्षण आणि आनंदी जीवन मिळाले. तुमचे मार्गदर्शन आणि सहकार्य हेच आमच्या यशस्वाचे खरे रहस्य आहे. तुमच्या सहकार्यांशी तुम्ही नेहमी मैत्री मैत्रीपूर्ण संबंध ठेवले आणि त्यांच्यासोबत अनेक चांगल्या आठवणी निर्माण केल्या, ज्या नेहमीच आयुष्यभर तुमच्या मनाच्या एका कप्प्यात खास जपून राहतील. आता निवृत्ती झाल्यानंतर तुमच्याकडे वेळ आहे तुमच्या आवडीच्या गोष्टी करण्याची आणि तुमच्या मित्रपरिवारांना भेटण्याची, प्रवास करण्याची आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या नातीगोतींना आणि आम्हा मुलांना अधिक वेळ देण्याची संधी आहे. आणि आम्हीही तुमच्यासोबत वेळ घाल घालवण्यासाठी खूप उत्सुक आहोत. बाबा, आम्हाला तुमच्यावर खूप अभिमान आहे. तुमचं प्रेम आणि शिकवण आणि तुमच्या पाठिंब्याबद्दल आम्ही तुमचे आभार आहोत. निवृत्ती ही आराम करण्याची आणि नवीन गोष्टी गोष्टींचा अनुभव घेण्याची संधी आहे. आम्ही तुम्हाला तुम जीवनाच्या या पुढच्या टप्प्यात खूप आनंद आणि समाधान मिळावं अशी ईश्वर ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि तुमच्या सेवानिवृत्तीच्या तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज माझ्या आयुष्यातील एक अत्यंत खास आणि भावनिक क्षण आहे. जेव्हा मी नवी मुंबई महानगरपालिका येथे दिनांक सत्तावीस एक त्र्याण्णव रोजी रुजू झालो, तर आज मला जवळजवळ बत्तीस वर्षाचा कालावधी मी पूर्ण केल्यानंतर निवृत्त होत आहे. आज मी आपल्याशी संवाद साधताना काही गोष्टी आपल्याशी शेअर करू इच्छितो. माझ्या करिअरच्या प्रारंभिक दिवसापासून आजपर्यंत मला हे समजलं की कुठलीही यशस्वी संस्था तिच्या कामकाजामध्ये टीमवर्क, समर्पण आणि निरंतर प्रयत्नावर आधारलेली असते. मी जेव्हा या संस्थेत दाखल झालो तेव्हा माझ्या मनात अनेक अपेक्षा होत्या. प्रत्येक चांगल्या संधीचा उपयोग करून मी त्या प्रत्यक्षात उतरण्याचा प्रयत्न केला. यासाठी मला अनेक सहकारी, वरिष्ठ अधिकारी आणि प्रतिस्पर्धी यांचे मार्गदर्शन, सहकार्य आणि प्रोत्साहन मिळाले. निवृत्तीच्या या दिवसानंतर मी मागे वळून पाहताना मी एक गोष्ट निश्चितपणे सांगू इच्छितो की जेव्हा तुम्ही आपल्या कार्य प्रदर्शनावर विश्वास ठेवून कष्ट करता तेव्हा यश मिळवण्याची संधी नक्कीच मिळते. मी आज ज्या पातळीवर पोहोचलो आहे त्यासाठी सर्व सहकाऱ्यांचे आणि आपल्या सृष्टीच्या प्रत्येक घटकाचे किमान एकदा तरी आभार मानायला हवे, कारण त्याशिवाय हे शक्य झाले नसते. नवी मुंबई महापालिका एक मोठी संस्था आहे.
आणि हे येथे काम करण्याचा अनुभव अतिशय समृद्ध आणि विविधतेने भरलेला होता. नवे प्रकल्प, नवीन आव्हाने आणि एका पाठोपाठ येणारी संधी यामुळे माझं व्यक्तिमत्व अधिक समृद्ध होत गेलं. इतरांना मार्गदर्शन करण्याचा आणि त्यांचे योगदान स्वीकारण्याचा अनुभव मला केवळ एक अधिकारी म्हणूनच नाही, तर एक माणूस म्हणूनही आदर्श ठेवणारा होता. निवृत्तीनंतर मी निश्चितच चांगल्या आठवणी घेऊन जाईन, पण माझ्या सहकाऱ्यांच्या, या संस्थेतील प्रत्येकाच्या कार्याची आठवण कायम माझ्या हृदयात राहील. आपल्यासोबत काम करून मी खूप काही शिकलो आणि या संस्थेतील प्रत्येक व्यक्तीने मला एक नवा दृष्टिकोन दिला. माझ्या कारकिर्दीमध्ये मला अनेक कडवे अनुभव आले, पण त्यामध्येच खूप काही शिकण्यास मिळालं. मी खूप काही शिकवले, पण खूप काही शिकवण्याची संधी मला मिळाली. आज मी त्या सर्व अनुभवांचा, सहकाऱ्यांचा आणि टीमवर्कचा अभिमान बाळगतो. मी आज जेव्हा निवृत्त होत आहे, तेव्हा हे निश्चितपणे सांगू इच्छितो की माझ्या कार्यकाळात सर्व सहकाऱ्यांच्या सहकार्याने आणि मदतीने मिळवलेल्या यशाला मी कधीच विसरणार नाही. प्रत्येकाला धन्यवाद देऊन मी या महान संस्थेतील माझ्या कामात मोठा गर्व बाळगतो. माझ्या निवृत्तीनंतर मी एक न नवीन अध्यायाची सुरुवात करेन, पण कधीही या महान संस्थेतील माझ्या कामाच्या आठवणी माझ्या मनात कायम राहतील. तसेच या ही जी कारकीर्द पूर्ण करत असताना आपले तर सहकार्य लाभलेच, तसेच माझे कुटुंबीय यांचेही मला चांगले सहकार्य लाभले. वेळोवेळी त्यांनी मला साथ दिलेली आहे, त्यामुळे मी त्यांचंही मी खूप आभारी आहे. म्हणजे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.